पंतप्रधान महोदयांचा ठरलेला आहे आणि उद्या संध्याकाळी कार्यक्रम आहे. आल्यानंतर पहिल्यांदा एअरपोर्टला उतरल्यावर ते पहिल्यांदा आपल्या सेशन कोर्टाच्या इथं जे अंडरग्राऊंड आपलं स्टेशन आहे तिथं जाणार, तिथं ट्रेनमध्ये बसणार. त्याच्यात थोडेसे काही विद्यार्थी आहेत, काही माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, काही जण CM, DCM, बाकीचे आम्ही लोक असू, त्यांची सिक्युरिटी असेल आणि तिथून स्वारगेटपर्यंत ट्रेननी प्राईम मिनिस्टर मेट्रोमध्ये प्रवास करणार. तिथं उतरल्यावर पुन्हा वर येऊन मग इकडं मेन कार्यक्रमाला इथं येणार SPच्या ग्राउंडवर. झालंय काय, आपल्या इथं आज रेड अलर्ट होता, उद्या ऑरेंज अलर्ट दाखवलेला आहे. परंतु ज्यावेळेस रेड अलर्ट असतो, ऑरेंज अलर्ट असतो, त्यावेळेस कदाचित पाऊस रेड अलर्ट सारखा देखील पडू शकतो. तुम्ही बघताय काल आज कशा प्रकारची परिस्थिती मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहायला मिळालेली आहे. परंतु प्रशासनाने त्याच्यामध्ये Pune महानगरपालिका असेल, मेट्रो असेल, बाकीचे सगळे आमची पोलीस यंत्रणा असेल, PWD, सगळे पुणेकर जे आहेत त्यांना एवढा पाऊस पडल्यानंतर तिथं चिखल राहू नये म्हणून आम्ही एक 1.25 फुटाचा प्लॅटफॉर्मच तयार केलेला आहे आणि त्याच्यावर आपण खुर्च्या ठेवणार आहे. त्याच्यावर कुणालाही चिखलामध्ये बसावं लागणार नाही. मेन जो हँगर आहे, मेन तंबू आहे त्याच्यामध्ये, आणि बाकीचं स्टेज विश तर व्यवस्थित त्या ठिकाणी केलेलं आहे. आज रात्रभर काम त्या बाबतीमध्ये चालेल आणि जेवढं चांगल्यातलं चांगला सगळी व्यवस्था, सगळी काळजी येणाऱ्यांची, नंतर पाहुण्यांची, सगळ्यांची घेऊन हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं चालू आहे. आणि तिथंच ते एक मेट्रोमधनं आल्यानंतर बाकीचे जे कार्यक्रम आहेत, उदाहरणार्थ भिडेवाडा, त्याचा शुभारंभ आपण करतोय, हे सगळं तिथं ऑनलाईनच आपण करणार आहोत. तिथं एक एक ते जाहीर करतील निवेदिका आणि तिथं बटन दाबलं की तो पडदा बाजूला जाईल आणि त्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये जसे कार्यक्रम होतात, कारण वेळ कमी आहे आणि त्याच्यात कार्यक्रम बरेच असतात, तर त्या पद्धतीनं तो कार्यक्रम होणार.
गर्दीमुळे जरा पावसामुळे
साधारण 11 म्हणजे उद्घाटन भूमिपूजन मिळून 11.
दादा, ठिकाण बदलण्याचं नियोजन चाललंय का?
नाही, शक्य नाही, कारण मधला मेन जो हँगर आहे तो मोठा आहे आणि तिथं पूर्णपणे पाणी बाहेर काढून दिलेलं आहे, स्टेजचंही पाणी बाहेर काढून दिलेलं आहे. जसं मधल्या काळामध्ये जळगावला कार्यक्रम झाला तेव्हा अशाच पद्धतीनं धोधो पाऊस होता. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. जवळपास 1 लाख महिला तिथं उपस्थिती त्यांनी दाखवलेली होती आणि व्यवस्थितपणे तो कार्यक्रम पार पडला आणि महिलाही आल्याही व्यवस्थित आणि म्हणजे आपापल्या घरी पण व्यवस्थित गेल्या. इथं मात्र हार्ट ऑफ the सिटीमध्ये कार्यक्रम आहे. उद्या जर दुपार संध्याकाळी पाऊस असेल तर काही जण विचार करतील की पावसात जायचं का नाही, परंतु आम्ही एंट्री म्हणजे ग्राउंडवर एंट्री घेत असतानाच असा तंबू टाकतोय त्या एंट्रन्सला आणि ते पाऊस असला तरी त्याच्यातनं न भिजता त्यांना बसण्याची व्यवस्था जी केलेली आहे खुर्च्यांची, तिथं ते येऊन बसू शकतात. खाली पण थोडी उंची त्याची वाढवलेली आहे, त्याच्यावर चिखल वगैरे कुठं काही येताना जाताना त्यांच्या पायाला लागणार नाही अशा प्रकारची खबरदारी घेतली.
दादा, साधारणतः 11
दौऱ्याचा पंतप्रधान.